गंगाखेड ते परभणी रस्त्यावर गंगाखेड आगाराच्या लातूर ते परभणी धावत्या बसने पेट घेतल्याची घटना गुरुवार दिनांक नऊ जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास रुमना पाटीजवळ दैठणा गोलाई परिसरात घडली. या घटनेत तीस प्रवासी व चालक आणि वाहक बालाबाल बचावले असून रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्यांना बर्निंग बसचा थरार पाहावयास मिळाला. गंगाखेड आगाराची कोदरी मार्गे लातूर जाणारी मुक्कामी बस क्रमांक एम एच वीस बी एल सव्वीस एक्क्याण्णव ही बस गुरुवार दिनांक नऊ जानेवारी रोजी सकाळी लातूर येथून कोदरी गंगाखेड मार्गे परभणीकडे निघाली असता गंगाखेड ते परभणी रस्त्यावरील रुमना पाटीजवळील दैठणा गोलाईजवळ पोहोचली असता चालक महादेव मुंडे यांना इंजिनमधून धूर निघत असल्याचे व काहीतरी जळत असल्याचे लक्षात आले. त्यांनी तात्काळ बस रस्त्याच्या बाजूला थांबवून खाली उतरून पाहणी केली असता अचानक रेडिएटरने पेट घेतला. तेव्हा त्यांनी वाहक चंद्रकांत नोमुलवार यांना जोरात आवाज देऊन प्रवाशांना खाली उतरवण्यास सांगितले. प्रवाशी उतरेपर्यंत चालकाच्या कॅबिनने पेट घेतल्याने बसमध्ये धूरच धूर झाला होता. प्रसंगावधान राखत चालक व वाहक यांनी रस्त्याने जाणाऱ्या दुसऱ्या बसमधील अग्निरोधक यंत्र घेऊन आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. तसेच परिसरातील शेतकरी लक्ष्मण कचवे, अश्विन कचवे, सुरेश कचवे, इस्माईल इनामदार आदींनी दुचाकीवरून पाणी आणत अर्ध्या तासात आग आटोक्यात आणली व बसमधील प्रवाशांना दुसऱ्या बसमध्ये बसवून परभणीकडे रवाना केले.